मुंबई गोवा महामार्गची संरक्षण भिंत कोसळून एका विद्यार्थ्याचा मृत्यू. चिपळूणमधील डीबीजे महाविद्यालयाच्या आवारातील मुंबई गोवा महामार्गाच्या संरक्षक भिंतीच्यावर बांधलेल्या चिऱ्याचा कठडा कोसळून त्यामध्ये एका विद्यार्थ्याचा मृत्यू झाल्याची घटना आज उघड झाली आहे. सिद्धांत घाणेकर असं या विद्यार्थ्याचं नाव असून तो मूळचा दापोली तालुक्यातील देहगाव येथील आहे. सध्या तो खेड तालुक्यातील लोटे इथं राहत होता आणि या महाविद्यालयात तो शिक्षण घेत होता.
हे नॅशनल हायवेच्या बाजूला डीबीजे कॉलेजला लागून त्यांनी भिंत बांधलेली होती आणि त्याच्यावर कंपाऊंड होतं. काल त्या पाव अति पावसामुळे ते वरचं कंपाऊंड खाली घसरलेलं आहे आणि त्यात एक एकोणावीस वर्षाचा मुलगा त्यात मयत झालेला आहे. त्याला हॉस्पिटलला हलवलं आहे, पुढील कारवाई करीत आहोत.
ही घटना कशी बघताय तुम्ही?
हे आपण जर हे बघितलं तर नक्कीच जेव्हापासून या हायवेचं काम सुरू झालं आहे, ज्या कॉन्ट्रॅक्टरने या हायवेचं काम घेतलं आहे ते अनेक ठिकाणी अनेक अडचणी आहेत. मध्यंतरी ब्रिज पडून मोठा अपघात या ठिकाणी झाला आहे. त्यानंतर काल परवा देखील यांचाच जे पिलर कटिंगचं काम चालू आहे त्यात देखील एक मोठा अपघात झाला आहे. सुदैवानं त्या ठिकाणी देखील दोन तीन कामगार हे बचावलेले आहेत. आज पण आपण या ठिकाणी जर पाठीमागे ही वॉल वॉल जर पाहाल तर या ठिकाणी पाणी निचऱ्याचं कोणतीही व्यवस्था या ठिकाणी व्यवस्थित नसल्यामुळे मुख्यतः यानंतर जी जांभ्याची जांभा जांभा भिंत जी वरती झाली आहे ती या ठिकाणी कोसळलेली आहे. त्यामुळं माझं म्हणणं आहे की पहिल्यांदा या ठिकाणी याची चौकशी झाली पाहिजे आणि जे कोणी या या यंत्रणेमध्ये दोषी आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. यामध्ये जर हायवे प्रशासनाचा जर हलगर्जीपणा असेल तर त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा हा या ठिकाणी दाखल झाला पाहिजे. आणि नक्कीच या ठिकाणी मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी तीव्र आंदोलन करणार आहोत. कारण की गेले गेले पाच सहा वर्ष या ब्रिजच्या माध्यमातून, या हायवेच्या माध्यमातून जे काही अतोनात हाल या ठिकाणी चिपळूणवासियांचे होत आहेत ते खूप दयनीय आहेत आणि त्याकरता नक्कीच आम्ही आवाज उठवणार हे आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो.
काय नाव आपलं?
मी विनोद झगडे, शिवसेना तालुका प्रमुख, चिपळूण.